नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल, आज माझा आहे MBAचा कॉलेजचा शेवटचा पेपर, म्हणजे शेवटचा दिवस असणार आहे आजचा. आणि आमचे एक्झाम सकाळ सकाळचे असं पेपर, त्यामुळे सकाळी लवकर उठलोय. आता कॉलेजला निघाल लवकरच, एकदम 7:30 वाजले, 6:30 पण नाही झाले अजून. आता निघेल थोड्या वेळात. माझं कॉलेज कसं आहे, मित्र सगळ्यांना भेटू, काय काय होतं शेवटच्या दिवशी सगळं दाखवू ह्या व्लॉगमध्ये.
कॉलेजला जाताना पहिले पेटपूजा करत असतो, त्यासाठी सकाळी 7लाच पोहे आणि त्यानंतर असा गरमागरम चहा प्यायचो.
फायनली मी आमच्या कॉलेजला आलेलो आहे. आमच्या कॉलेजचं पार्किंग तिथं आत्ताच पाऊस पडून गेलेला आणि 2 दिवस झालं वाळलं नाही ते. हा बघताय, हा हायवे, पुणे बँगलोर हायवे, आणि हे आमचं कॉलेज आहे. पुढे जाऊन दाखवतो. आज जरा थोडा उशीर झाला, 15-20 मिनटं, नाही तर मी ना कॉलेजला आलेलो की पहिलाच असतो कॉलेजमध्ये. कॅन्टीनमधल्या कामगारांबरोबर फक्त मीच असं नाही तर. आणि पवनला म्हणजे माझ्या मित्राला 10-15 मिनटं झाले फोन केलाय. म्हटलं निघालो आता, त्याला यायला फक्त 5 मिनटं लागतात आणि तो अजून येतोय.
बिना आंघोळी चालू.
बिना आंघोळीचं काय, मी फोन केल्यावरती उठला असं बाळा.
नाही, पहिले उठलं.
पेपर किती वाजता?
आता वाजते ना,
हे आमचं MBA.
आता चालू करायचं.
ओके, आता आम्ही अभ्यास करतो.
10 पॉईंट वाचू, 2 क्वेश्चन होऊन जात.
हे असं आहे. तशी लास्ट इयरचा क्वेश्चन पेपर बघतोय. 25 मिनिटात 25 मार्काचं प्रिपरेशन.
येस.
हे मागच्या सेम पासून असंच चाललंय. काय वाटतं तुला, आजचा शेवटचा दिवस तुला लाडक्या कॉलेजला सोडून चाललाय?
तर खूप खूप आतून आता दुःख होतंय, पण हे दुःख मी शब्दांत व्यक्त नाही करू शकत.
दुःख होतंय? वा, मला तर लय आनंद होतोय, <laughs> एकदा सुटलं कॉलेज.
त्यामुळं
हे सांग ना काय करायचं
कशाचा?
अभ्यासाचा
हा आजचं काय केलंय?
आजचा अभ्यास. काहीच नाही, आत्ता वाचायचंय.
आई
सगळी सारखीच आमची.
ChatGPTच्या भरोशा मी पहिले केस सेट करलो होतो, चांगलं दिसेल.
हे कर लो पहिले, पेपर तो होता रहेगा.
अच्छा,
हे आमचे क्लासरूम, AC होता आमच्या क्लासरूम मध्ये आणि बेंचवरती लिहिता पण येत होतं. सर मला वाटलं सरच आले.
लेखी पेपर लिहून आनंदी चेहरे क्लासरूम मधून बाहेर पडताना दिसतात. ते फक्त आनंद हा कॉलेजमधून बाहेर पडायचा आहे. मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये शेवटपर्यंत मॅनेजमेंट काय जमलं नाही. शेवट आठवण म्हणून म्हटलं ग्रुप फोटोमध्ये तरी दिसल, पण त्यात पण नीट आलो नाही.
फोटो कसे काढणार माहिती?
आणि
मोबाईल मध्ये iPhone 11.
एक्झाम झालेली आहे आमची, रिटर्न एक्झाम, आणि आता प्रेझेंटेशन जायला जायचं.
प्रेझेंटेशन असं असं स्लाइड बनवायला, असं असं तरी असं बनवावं लागतं.
मला स्लाइड आताच कळणार, माझी स्लाइड कोणत्या एक्सप्लेन करायची आहे ती. कसं असतं हे असं असतं, हे आपलं नाही आहे, हे गरीबाचं आहे, गरीब माणसांचं आहे.
दुसऱ्यांचं एक
निघा चला पटकन, चला. त्यांचं पहिलं होतं त्यामुळे ते गेलं. मी आता प्रिपरेशन करतो. माझ्यावर आहे यश इथं.
काय नाही
ऍक्टिंग करू.
आम्ही सगळे हेच करतो मी.
माझ्यावर आहे इथं यश. यश, कसं वाटतंय आज शेवटचा दिवस कॉलेजचा?
काय नाही, स्कॅम 2024 झाला आपल्यासोबत. ठीक आहे, आता काय आता.
MBA मधून बाहेर पडण्यासाठी मी दिली ही शेवटची प्रेझेंटेशनची एक्झाम आणि आयुष्यातील डिग्रीच्या परीक्षेला पूर्णविराम दिला. कॉलेजने काढलेलं फोटोशूट आम्हाला कमी पडलेलं ना. ना <laughs> कोण पेमेंट नाही घेतलं त्यांच्याकडनं. आता आम्ही आमच्या मैत्रिणीवरती प्रँक केलाय. मोबाईल माझ्याकडे दिला होता, परत तिला दिलंच नाही.
आपण माझ्या बॅग मध्ये टाकलं इथं, म्हणजे चोराच्या स्वतः दुसऱ्याच्या मध्ये.
आता बॅगमध्ये ते इथं बाहेर आहे, इथं फोटोशूट करतात आणि ते अजून शोधतात.
तुला हे पण कळत नाही त्याचं, तुझ्या त्या पॉकेटमध्येच होता ना त्याच्या.
हाय पवन आणि ही पूजा आणि एक येते.
तुला ते मॅडम बघत गेले, मॅडम वरतून मॅडम बघत होते.
बघू दे. वरती वरती. पवन म्हणतोय ते 2 वर्षापासून ते चाणक्य एकच पेज वाचतात. फायनली झालं सगळं, संपलं, एक्झाम ओव्हर झाली. दे पिकून, दे पिकून आयडी घ्यायचं ना आता, आता उचलायचं नाही. आमचं प्लॅनिंग काय होतं माहिती आहे का? इथे एक फणसाचं झाड आहे, ते ना मोठं झालं ना आम्ही काढून येणार होतो.
काढून नाही, पण फणस मोठं झालं, काढून नेलं ते कोणतरी.
पण ते नाही नाही दुसरं एक होतं. अरे पवन, हा ते कोणीतरी काढून येलं.
हा,
हे जरा छोटं आहे, हे तर याला काय सोडलं नसतं आम्ही, हे छोटं आहे ते.
काय म्हणायचं होतं? परत परत
हे असे आहेत ना.
असंच आमची बिना स्क्रिप्टची लाईफ गेली कटून 1.5 वर्षाची.
तर 1.5 वर्ष आहे कॉलेजमध्ये राहून कसं वाटतं आता तुम्ही चालले, शेवटचा पेपर झाला आपला.
खूप छान वाटतंय आणि प्लेसमेंट होऊन अजून जास्त छान वाटतंय. काही काहींची नाही आली, त्यांचं दुःख आम्ही समजू शकतो.
हे हे वाक्य आपल्याला ऐकायचं नाही. रडायला नाही ते का डोळ्यातून?
पेपर येतंय डोळ्यातून आनंद अश्रू येते.
अरे अश्रू दिसत नाही डोळ्यातून.
मैं कोरोना नाही आता.
मेरे को रोना नहीं आता।
आमचं 2 वर्षाचं कॉलेज हसत खेळत गेलं आणि आता पण हसत खेळत.
हसत खेळत गेलं.
कॉलेजबद्दल घंटा काही वाटत नाही, चाललो इथून बाहेर. फक्त एवढंच का आता हे जरा लांब जाते, जरा माझं जीवन सुखी होईल.
हा, काही नाही, मी चाकण
आता संध्याकाळचे 6 वाजले, मित्राकडे चाललेलो आता.
यो चल.
निघ ना तू लवकर.
अरे ठरवा ना पटकन यार. आमचं एक तास झाले डिस्कशन चाललंय कुठं जायचं.
तू काय खाशील मग?
फायनली आमचं डिस्कशन झालेलं आहे आणि कुठं निघालं, कुठं फिक्सच नाही रोड, फिक्सच नाही काहीच, फक्त निघालोय.
त्याचं असं झालं की फिक्स नाही अजून. काय म्हणतात तरी आहे ना ते डेस्टिनेशन काय, थांब.
काय जाऊ दे ना.
Path is more beautiful than destination.
Okay, ज्याला कळलं घ्या, बाकीच्यांनी सोडून द्या.
<laughs> घ्या.
मला वाटलं भाई अभ्यासाचं काही डिस्कस करतो, डिस्कस काय करतो.
यांचे डिस्कशनच वेगळ्या लेवलचे असतात कॉलेजमध्ये, स्टोरी टेलिंग.
चुत्यापणाच काम करतो लोकांना.
That is my real business.
आणि आमचा एक मेंबरच खातोय फक्त पाणीपुरी.
ए भाई, या रोडने निघायचं.
अरे चोरली का विशालनी? अरे चोर, तू डालला मारला.
ए
अरे विशाल, बरोबर आहे काय विशाल?
सुक्की पुरी दिले.
आता तू सुकीपुरी खाली ना तर पेमेंट करून टाक चल पटकन.
नेट चालत नाही रे इथं.
झोमॅटोवाल्यांनी काय मस्त गाडी काढली लार्ज ऑर्डरला. इलेक्ट्रिक गाडी सारखी आहे ना रे? अरे
हो.
ऑर्डर केलं दोन डिश आणि खाते सहा जण, ते मिळून 2च सेकंद झाले, अर्ध झाले ते. ते एक ऑर्डर आलेली आहे, व्हेजवाली माणसं आहे ती.
तुला नाही पाठवत आहे.
अरे टोमॅटोची चटणी, शेजवान चटणी कोण देत राव?
नको.
यश, नेट चालतंय? नेटवर्क बँक चालतंय? बँक सर्व्हर चालतंय ना?
पेमेंट तू करशील मग.
खाऊ शकतो.
अरे नाही नाही, बँकचं सर्व डाऊन माझं चालतंय.
<laughs> अरे
सिनेमॅटिक शूट करतोय मी.
सिनेमॅटिक माणूस,
स्पूनोमॅटिक.
चटणी बरोबर ना?
स्पूनोमॅटिक.
चटणी काय? चटणी बरोबर ना?
हा माणूस काय बरोबर नाही, हा माणूस काय बरोबर नाही.
खोटं बोलतो.
लसणाची चटणी.
कशाची?
लसूण.
अच्छा.
आम्ही साधे खवई.
अरे डब्बा घेऊन जातो.
अरे दोन दोन ऑर्डर नाही केले तर. बस बस, यशने रिकामा केलं बार.
फ्री फ्री.
पवन, विश्वास नाही आमचा तुझ्यावरती.
चला, चालत चला, चालत चला, चालत चला, चालत चला.
चालत चाला रे. अवघड विषय आमचा ड्रायव्हरचा.
फक्त विश्वाला विश्वास आहे.
अरे मला वाटलं फोर व्हीलर जाऊन इथलं चायनीज खाऊन खाऊन आम्ही आता पुढे निघालोय. चौकाय बरोबर नव्हते. आता KFC ला जाऊया आपण. KFC ला आमच्या मित्रांनुसार ऑफर चालू आहे. चलो.
KFCला चांगल्या चवीच्या शोधात येऊन पोहोचलो, पण इथली गर्दी.
बापरे.
तितक्यात आमचे दुसरे मित्रही आले, ते दुसऱ्यांकडून पार्टी घ्यायला आलेले. इथं नाही मिळाल्यामुळे ते निघून गेले.
आम्ही आलेलो आहे वेन्सडेला 399ची ऑफर खायला. हाड हाडकं म्हणतात, हाडकं. हाडकं माहिती आहे तुला? हाडकं, हाडकं म्हण, हाडकं म्हण ना, हाडकं.
हार्ड असतं मग ते, हडकं नाही.
हाडकं. यार आमचे बकेटचं ऑर्डर द्यायला गेलाय, ते लाईनच मध्ये लागल अर्धा तास. फुल अख्खा भरून गेलेलं आहे इथलं. अरे विशाल, ऑर्डर करायला गेलेलं ना, काय झालं? OTP नाही झालं ते?
पैसे कट झाले, ऑर्डर जात नाहीये.
यार एवढा वेळ बसून काय उपयोग काय झाला?
खर्च लागत नाही नाही खर्च लागत. खर्च
हा, साक्षीला ती हाडकं म्हणायला लावून काय उपयोग काय झाला इतका वेळ? KFC मधून आम्हाला निघायला लागले, कारण त्यांचं काय सर्व्हर चालूच नव्हता आणि ऑनलाईन जास्त पैसे दाखवत होते, परवडत नाही मग घ्यायला. बघू आता काहीतरी खाऊया, पचका झालाय रावला इथं जास्त.
काय मला खायचं.
ए विशाल, कुठे चाललो आता आपण?
कोणच नाही.
KFC चाललो का परत?
हा दुसरीकडे जायचं का?
हा, तुम्हाला KFC काय सुटणार राव.
नाही आता.
ही माणसं अशी आहेत जी एका जागी KFC ची ऑफर नाही मिळाली म्हणून दुसरीकडे घेऊन आले. आज यांना KFCचं चिकन तोडायचं. मगाशी आपला आकाश आला होता ना, ते तिथनं गर्दी बघून आले, तिथं पेमेंटच होत नव्हतं. आम्ही म्हटलं दुसरीकडे जाऊ ना खायला, पण नाही, हे म्हटलं आम्हाला KFC लाच खायचंय. चला म्हटलं काय आता. काय रे होते का ऑर्डर? होते का नाही?
बघू ना, विचार ना.
काय विषय?
हे टेस्टिंग साठी आहे ना?
टेस्टिंगसाठी का ऑर्डर आहे ती म्हणलं.
हा, टेस्टिंग साठी ऑर्डर.
हे बघ ना, कोणासोबत सेल्फी घेऊन आला बघ ना विशाल.
एकटे एकटे फोटो काढता का भाई?
अरे नाही रे भाई. अरे विशाल, खतरनाक हवा.
फिल्टरवाली गर्लफ्रेंड.
तर आम्ही आलो आता मॅगडीमध्ये. 10 जागी फिरून, सगळीकडे फिरून मॅगडीमध्ये आलो आणि मस्त ऑफर मिळाली.
हा किस हा.
ऑफर तर जाऊ दे, खायला मिळणं महत्वाचं आहे.
अरे तुला
टाइम 10:30 वाजलेत. काहीच काय बरोबर नाही.
149 मध्ये दोन आहे.
अरे ते वेगळं ऑफरवाले कॉम्बो ऑफरवाले.
जेवण काय बरोबर नाही, जेवण काय बरोबर नाही.
आज आपलं नशीब खराब आहे.
ते पवन आहे ना, ग्लास आणायला गेलाय, ग्लास आणि स्ट्रॉ आमच्या कोकसाठी. एका कोकमध्ये तीन तीन जण पिणार. अरे चायवाला ग्लास आहे वो. चिअर्स. झाली का रे ऑर्डर?
हम गरीब आदमी.
गरीब आदमी सिर्फ मैकडॉनल्ड्स में खाता है. ए, तुम्ही प्राइस कसे काय ऍड केले? एक्स्ट्रा घेतले ना प्राइस?
अरे पूर्ण पैसे लागले.
किती पडले?
किस्सा असा झाला की विशालने ऑफरच वापरली नव्हती.
हमारे साथ धोका हुआ है.
149 मध्ये बर्गर, कोक आणि फ्राईज तिन्ही होतं.
आणि जाऊ दे ना अरे, जाऊ दे, त्याला कशाला हे करताय.
मी ऑर्डर केलेले चिकन टिक्की बुर्गीर.
मॅकडील नाव ठेवतोय पोरगा.
रात्रीचे 11 वाजले आणि आम्ही खाऊन निघालेलो आहे सगळे. आता इच्छाच राहिलेली नाही काय, दिवसभर दमलो इतका आणि झोप पण झालेली नाही. सकाळी लवकर लवकर उठून गेलो होतो, त्यामुळं मॉलचे सगळे शटर बिटर बंद करून जाता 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 बाय.